नमस्कार, महासत्ता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यातील सराफास 8 ते 10 दरोडेखोरांनी लुटल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सातारा जिल्ह्यातील भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा दरोडा टाकण्यात आलाय. खानापूर तालुक्यातील सराफ आणि त्याच्या साथीदारास मारहाण करून सुमारे 20 लाखांची रोकड लंपास करण्यात आली आहे. या दरोड्यानंतर सिने स्टाईल पाठलाग करत पोलिसांनी अवघ्या 3 तासात एका दरोडेखोराच्या मुसक्या आवळल्या आहेत.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
खानापूर तालुक्यातील सराफ व्यापारी विशाल पोपट हसबे, राहणार हिवरे, हे आपल्या सहकाऱ्यासोबत 20 लाखांची रोकड घेऊन चारचाकी वाहनातून निघाले होते. सातारा जिल्ह्यातील भुईंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत आल्यानंतर सुमारे 8 ते 10 दरोडेखोरांनी त्यांची गाडी अडवली. हे दरोडेखोर फिर्यादी विशाल हसबे आणि त्यांच्या सहकारी मित्राला बेदम मारहाण करत वाहनातील सुमारे 20 लाखांची रोकड लुटून पळून गेले. 8 ते 10 दरोडेखोर सातारा येथून दरोडा घालून सांगलीच्या दिशेने गेल्याची माहिती सातारा कंट्रोल रूमकडून देण्यात आली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दरोडेखोरांना पकडण्यासाठी फिल्डिंग लावली. फिर्यादी विशाल हसबे यांचा मित्र या दरोडेखोरांच्या वाहनाचा पाठलाग करत होते. त्याचवेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल उदय साळुंखे आणि सागर टिंगरे यांना दरोडेखोरांची ही टोळी मणेराजुरी योगेवाडी परिसरात निघाल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांना या दरोडेखोरांचा सिने स्टाईलने पाठलाग करत त्यांना योगेवाडी परिसरात रोखण्यात पोलिसांना यश आले. या दरोडेखोरांपैकी विनीत राधाकृष्णन, वय 30, राहणार पलाकाड, राज्य केरळ, याला पोलिसांनी अटक केली आहे. तर अन्य दरोडेखोर त्यांचे वाहन सोडून पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हायवेवर दरोडा टाकल्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.